नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील एक सर्वात मोठं गाव असलेल्या तरडगाव, तालुका फलटण येथील यात्रेमध्ये, गावच्या यात्रेमधील जो करमणुकीचा कार्यक्रम होता, यामध्ये मारामारी झालेली आहे आणि याबाबतचा गुन्हा लोणंद पोलिसात दाखल झाला आहे. याच अनुषंगाने लोणंद पोलिसांनी तब्बल 22 जणांना अटक केल्याची घटना या ठिकाणी घडलेली आहे. तरडगाव येथील वेणुताई चव्हाण हायस्कूलच्या मैदानावरती भैरवनाथ आणि जोगेश्वरी यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्राची गौरवगाथा कार्यक्रम सुरू असताना नाचण्याच्या कारणावरून दोन समाजातील गटात झालेल्या मारामारीतील घटनेमध्ये ही घटना घडली आहे आणि या मारामारीच्या प्रकरणात लोणंद पोलीस स्थानकात परस्पर विरोधी तक्रारी या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. दोन्ही बाजूकडून तब्बल सुमारे 23 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर दोन्ही बाजूकडून सुमारे 22 जणांना लोणंद पोलिसांनी अटक केली आहे. पहिल्या फिर्यादीमध्ये संतोष गायकवाड यांनी म्हटले आहे की तरडगाव, तालुका फलटणच्या भैरवनाथ जोगेश्वरी देवी देवाच्या यात्रेनिमित्त गावातील महिलांकरता महाराष्ट्राची गौरवगाथा कार्यक्रम या ठिकाणी सुरू असताना प्रतीक उर्फ भैयाकुमार गायकवाड, राहणार तरडगाव, तालुका फलटण हा दारू पिऊन नाचत होता. म्हणून मी व यात्रा कमिटी सदस्य प्रदीप गायकवाड, दीपक गायकवाड, संतोष कुंभार यांनी नाचू नको, शांत बसून कार्यक्रम बघ असे सांगितले. त्यावेळी त्याने ऐकले नाही. त्याला बाजूला नेल्याच्या कारणावरून चिडून प्रतीक गायकवाड, सुमेध संदीप गायकवाड, बादल दिनेश गायकवाड, सुहास जनार्दन गायकवाड, तसेच अजय आनंदा ननावरे, अमित आनंदा ननावरे, आयुष बनसोडे व इतर 15 ते 20 जणांनी मला पाठीमागून मारहाण करण्यास सुरुवात केली. माझ्या डोक्यात दगड मारला. दगड लागून जखम होऊन रक्त आले. म्हणून वरील 7 व इतर 15 ते 20 जणांच्या विरोधात माझी तक्रार असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तर दुसऱ्या फिर्यादीत करुणा दिनेश गायकवाड, राहणार तरडगाव यांनी म्हटले आहे की भैरवनाथ देवाची यात्रा असल्यामुळे ठेवण्यात आलेल्या ऑर्केस्ट्रा बघण्यासाठी त्या गेल्या होत्या. त्याचा राग या ठिकाणी त्यांचा मुलगा बादल गायकवाड हा उभा राहून नाचू लागला. ऑर्केस्ट्रा पाहण्याकरिता आलेल्या मराठा समाजाच्या 16 जणांनी त्यांच्या मुलाला मारहाण केली. फिर्यादी भांडणे मिटवण्यासाठी गेल्या असता त्यांना देखील दोन चापटी मारण्यात आल्या व त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र तुटून कुठेतरी गहाळ झाले. त्यांच्या जातीतील इतर बायका सोडवण्यासाठी आल्या असता त्यांना देखील मारहाण करण्यात आली व तुमच्या जातीतील बायकांना इथे बसू द्यायचे नाही, तसेच जातीवाचक शिवीगाळ करून दमदाटी केली म्हणून ओंकार सोपान गायकवाड, आदित्य शंकर गायकवाड, अक्षय दत्तात्रय गायकवाड, संतोष वसंत गायकवाड, प्रदीप शिवाजी गायकवाड, मयूर शिवाजी गायकवाड तसेच महेंद्र गायकवाड, धीरज शरद गायकवाड, महेश नवनाथ गायकवाड, रणजित यशवंत गायकवाड, त्याचबरोबर सागर वसंत गायकवाड व इतर 8 ते 10 जणांच्या विरोधात तक्रार दिली आहे. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोणंद पोलिसांनी या मारामारी प्रकरणी एका गटातील 15 जणांना व दुसऱ्या गटातील 7 जणांना अटक केली आहे. PSI Vishal Kadam पुढील तपास करीत आहेत. याच वेळी आदेशाचे पालन न केल्याप्रकरणी यात्रा कमिटीवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात्रेनिमित्त आयोजित महाराष्ट्राची गौरवगाथा कार्यक्रम पोलिसांना रात्री 10 वाजता बंद केल्यानंतरही यात्रा कमिटीने पुन्हा तो सुरू करून आदेशाचा भंग केला. त्यामुळे या कार्यक्रमात दोन समाजातील वाद होऊन तेथे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, म्हणून श्री भैरवनाथ जोगेश्वरी यात्रा कमिटीच्या 58 28 जणांच्या विरोधात लोणंद पोलिसात पोलीस नाईक सतीश दडस यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला आहे. एकंदरीतच यात्रेतील तमाशाच्या कारणावरून या दोन गटामध्ये मारामारी झाली आणि तब्बल 23 जणांवरती लोणंद पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. यामधल्या दोन्ही बाजूने परस्पर गुन्हे फिर्यादी देण्यात आले आहेत. याचमुळे 23 जणांवरती गुन्हा दाखल झाला आणि यामधील 22 जणांना लोणंद पोलिसांनी अटक केलेली आहे. याबाबत आगामी काळामधील काय आणखीन घडामोडी घडतायत याकडेही आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लक्ष ठेवून आहेच. तुर्तास या ठिकाणी आपण थांबणार आहोत. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.